तुम्ही आधी पिठात नाही.
काही नाही, असं टाकलं तरी पण ते मिक्स होणार आहे, तसं टाकलं तरी ते मिक्सच होणार आहे.
हम्म
असं खाल्लं तरी पोटात जाणार आहे, तसं खाल्लं तरी पोटात जाणार आहे.
काय म्हणतेस? मला वाटलं कानात जाईल चुकून. सोडा टाकून थोडासा खायचा सोडा टाकायचा, अर्धा चमचा थोडा टाका अजून, बस.
अर्धा चमचा बस ना, बस.
म्हणजे तो डरडरीत फुगेल ना तुमच्यासारखा. तुम्ही काय चांगला गरीब नवरा भेटला म्हणून काय लगेच काम करून घेता होय?
गरीब.
बिचारा साधा भेटला, सांगतोय तसं वागतोय.
हम्म.
बरं याच्यातले आता मॅडमनी कुठले बनवले आणि मी कुठले बनवले लवकर सांग.
I will taste and then I will tell you.
Taste नको,
हात धुतले, हात धुतले
हो,
हात धुतले ते बघ तसेच हात टाकले.
नाही, हात धुतले.
शी घाणेरडी ही बघा.
तुम्ही पण ट्राय करा, रेसिपी सगळी सांगितली.
मी एक पण नाही खाल्ला यार.
रडू नको घाई घाई, आठवण येई डोशांची, हे तीन खा तुझ्यासाठी.
आज दोन ते खाऊन बघा आधी, मी समजेल.
खाऊन तर बघ.
म्हणजे याचा अर्थ खराब आले.
नाही नाही. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो बरेच दिवसानंतर म्हणजे दोन व्लॉग गावाकडचे पडले जे सागरने शूट केलेले, आणि दोन तीन दिवसानंतर हा मी येतोय व्लॉगमध्ये. सो आता जरासा टायमिंग मिसमॅच होतं आहे, त्याच्यामुळे व्लॉग थोडे छोटे पण येतील, कधी कधी एक दिवस आड करून पण येतील. सो टायमिंग थोडासा बसत नाही आहे आमचा, आता थोडीशी गडबड जास्तच चालू आहे. सो मॅडम आमच्या रेडी झाले आहेत नाश्ता बनवायला. सो जस्ट आत्ताच आमच्या आंघोळ्या झाल्या दोघांच्या पण. त्याच्यानंतर आमचे सगळे बाकीची गँग गेले कामावर, कॉलेजला सगळे गेले. दिदी आहे अजून, दिदी अजून उठली नाही. आज संडे, त्याच्यामुळे दिदी लेट उठणार, एकदम निवांत बारा वाजता. सो आज नाश्त्याला मॅडम काहीतरी स्पेशल बनवत आहेत. सो मॅडम तुम्ही काय बनवताय स्पेशल असं?
थांबा, ते त्याचं काय पदार्थाचं नाव आहे?
पदार्थाचं नाव? असा कुठला पदार्थ?
ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा.
मॅडम सकाळपासून मी हे बनवणार आहे, उत्तप्पा बनवणार आहे, पण मॅडमला माहितीच नव्हतं, नावच एक्झॅक्ट काय आहे तेच माहिती नव्हतं. सो
हा ना, सगळी तयारी करून ठेवलेली, नावच नाही माहिती.
सो ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा बनवणार आहेत आज, हेल्दीवाला. सो बघूया मॅडम कशा बनवत आहेत त्या. मॅडम रेसिपी पण सांगा आपल्या मित्रांना.
थांबले आपण ना ते दोन घरच टाकले.
आपली माणसं भरपूर आहेत. सो गाईज आता दीदीला फोन केला होता. सो दीदी, सागर, त्याच्यानंतर श्रुती आणि चौथा कोण आहे मुन्ना. सो चौघेजणी येत आहेत. सो त्याच्यामुळे आम्हाला आता पीठ जास्त घ्यावं लागेल. गव्हाचं पीठ पहिलं घेत आहेत मॅडम चाळून, सॉरी ज्वारीचं पीठ, I am sorry sorry.
गव्हाचं नाही आहे ते, ज्वारी.
So guys इकडे चालू आहे समोर रेसिपी आणि इकडे चालू आहे कॉपी पेस्ट. सो याच्यामध्ये आत्ता टाकला आहे ज्वारीचं पीठ, त्याच्यानंतर थोडासा बारीक रवा आणि दही. सो असं तीन जणांचं मिश्रण आहे. आणि ते आता काय करणार तुम्ही, मिक्सरला लावणार ना, मस्त असं ग्राइंड करणार आहेत.
मिक्सर
इकडे खोबरा मी फोडून ठेवला आहे सकाळीच उठून चटणीसाठी.
ते लक लागेल आपल्याला अजून, आपल्याला लागेल अजून खोबरं वाटतं, असं वाटतंय ना.
काय लागेल फोडून टाकू का तो? अर्धा उरलाय तो, अर्धी आहे अजून वाटी.
हे तुम्ही मिक्स नको करायला पाहिजे होतं ना दही इथंच ते इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायला पाहिजे होतं दही, नंतर तो मिक्सरला लावायला पाहिजे होतं.
असं काही नाही, असं टाकलं तरी पण ते मिक्स होणार आहे, तसं टाकलं तरी ते मिक्सच होणार आहे.
तुम्ही आधी पिठात हम्म
असं खाल्लं तरी पोटात जाणार आहे, तसं खाल्लं तरी पोटात जाणार आहे.
काय म्हणतेस? मला वाटलं कानात जाईल चुकून. सो गाईज फायनली आपल्याकडे प्लॅटर रेडी झाला आहे. मॅडमचा थोडासा पातळ झाला आहे प्लॅटर असं मला वाटतंय, I think so. थोडासा घट्ट पाहिजे अजून. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मगाचं जे मिक्सचर आपण घेतलं होतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे फक्त पाणी.
नाही ते होईल बरोबर.
पाणी टाकलं की मग हे असा प्लॅटर बनतो, पण ह्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पाहिजे हो ना. चूक ॲक्सेप्ट करा आता लवकर.
नाही ते होईल नंतर.
होईल काय? हां, आणि पंधरा वीस मिनिटं याला ठेवायचं ना असंच.
हा सोडा टाका
सोडा टाकून थोडासा खायचा सोडा टाकायचा, अर्धा चमचा सोडा टाका अजून, बस.
अर्धा चमचा बस ना, बस.
म्हणजे तो डरडरीत फुगेल ना तुमच्यासारखा. कशा कशा कापू मिरच्या?
आता आपण करत आहोत चटणीची तयारी.
हम्म चटणीची तयारी आपण नाही, मी मी हाफ हाफ कापू, अर्धी अर्धी कापू की
तेच ते तुम्ही झाले काय मी झाले काय एकच. नाही करा, कसेही करा, ते मिक्सरमध्येच जाणार आहे ना.
म्हणजे काय बारीक बारीक? अच्छा, मग बारीक बारीक तुकडे करतो म्हणजे ती पूर्ण चॉप होईल.
हम्म. हम्म.
चॉप म्हणतोय, बारीक होईल. बस एवढे बस ना तुकडे जाड.
मशीन झाली. हो तिखट होईल पण.
अरे होऊ दे ना, आम्ही तिकडेच माणसं आहे.
सारखं धावायला लागेल, बाकी काय नाही.
<laughs> धावायला काय टॉयलेट आपलंच आहे, नुसतं पळायचं. आणि खोबरा
ह्याच्यात टाका आधी.
ह्याच्यात टाकू का मिक्सरच्या भांड्यात? असं जवळ घे कॅमेरा, म्हणजे ते दिसतं ना.
हम्म.
असं खोबऱ्याचं तुकडे तुकडे करू, केवढे केवढे करू?
हम्म. बघू दे, एवढे जाडजड नको ते राहील काय पात.
बस एवढे बारीक
हम्म. आणि ना नंतर एक काम करा, असंच तो पॅ पॅन घ्या आणि त्याच्यावरती असं टाका.
नाही करणार आता.
हे बघा इथे दिलंय ना त्याप्रमाणे
पॅन घ्या म्हणजे.
<laughs> तो पॅन.
अच्छा बनवायचं आहे का? हां मी बनवेन, बनवायला मला एकदम सुपर येतं, तुमच्यापेक्षा पण भारी बनवेन, समज ना.
हां
बस झालं एवढे टाकू?
एवढं कसं चालेल, एवढंच कसं झालं, सगळं घ्यायचं आहे ते.
हो पण एवढं तर टाकू दे, जागा तर पाहिजे का नको चॉपिंग पॅडवर? तुम्ही काय चांगला गरीब नवरा भेटला म्हणून काय लगेच काम करून घेता होय?
गरीब.
बिचारा साधा भेटला, सांगतोय तसं वागतोय.
हम्म. हो
ठीक आहे आता काय आपलं दिलदार है. हां काय घेऊन आलास तू बाबू? कोथिंबीर. सो गाईज मुन्ना आला आमचा कोथिंबीर घेऊन, बरोबर टायमिंगवर आला असा. आणि ते कुठे आहेत बाकीचे?
ते येत आहेत.
गँग गँग.
मीठ द्या ना त्याच्यात.
मीठ, होय मीठ टाकायला विसरलो मी पण. काय ग होईल जशीचा तसंच आहे रे.
होईल होईल. नाही,
नाही अजून अजून थोडी बारीक पाहिजे ना, जाड झाली थोडीशी, अजून थोडी बारीक पाहिजे.
दस हलवायला बोलतो संकेत बोलते बोल. धर.
हे याच्याने टाईट करा, त्याच्यासाठी मोठी सुरी कशाला पाहिजे?
ऐसे जुगार करना पडता है बेटा.
धुवून घ्या ते.
धुतला ना मी.
नाही.
गँग गँग. सो गाईज आता आपला बनायला जातोय पहिला उत्ताप्पा, आपल्या ज्वारीचा उत्ताप्पा, आणि मी बनवतोय तो.
उत्तप्पा कशाला सांगितलंय?
अरे हो, यांना ओळखायचं होतं ना, ठीक आहे ना, हा एकटाच आहे, बाकीच्यांना ओळखायचं आहे, दीदी वगैरे यांना गेस करायला लावायचं की नक्की कोणता आहे, कशाचा उत्ताप्पा.
ह्यांना ओळखायला लावायचं होतं ना. सांगू नका तुम्ही. कसं हे हलका टाकून बघा, म्हणजे
हलका हलकं जमत नाही आपला. आ ताड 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 ताड
टाका आता,
करकरीत करू का? पातळ झालं पीठ असं मला वाटतंय.
टाका तर.
वा वा.
बस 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 बस. असं हलवायला सांगितलं मी. हे काय मग तेव्हा ते दाणे येणार. अरे बाबा काय झालं?
सो गाईज आमचा उत्तप्पा वाटोळा झाला आमच्या उत्तप्प्याचा, त्याचा खेळ झाला.
वाटोळा. थांबा, आपण ह्याच्यातच करूया, ह्या तव्यात करूया. नाही ह्या तव्यात करूया.
अरे चिपकला तो,
हा मग तेच ह्याच्यातच करायला लागेल.
अंड्याचा पोळा झाला. असा कसा झाला?
नॉनस्टिक हवा होता.
हा नॉनस्टिकच आहे ना.
हा बंद करा थोडं.
गॅस बंद कर.
थांब बघू दे.
नाही होणार,
आता ह्याची बुर्जीच बनवतो मी.
ह्याच्यात करूया.
आता ह्याची बुर्जीच. सो गाईज फायनली आमचा हा उत्तप्पा तयार झालेला आहे. मुन्ना हा तू खाऊन घे तोपर्यंत.
आणि सांगा कसं झालं.
शे असा कसा झाला आमचा उत्तप्पा? बघा उत्तप्पा
थांबा ना, आपण या आपल्या भाकरीच्या तव्यातच करूया, त्याच्यातच होतं.
भाकरीच्या तव्यात. अरे ह्याच्यात व्हायला पाहिजे होता.
हा ना, मला पण वाटलं होईल.
सो गाईज हा इकडे बनलाय तो माझा उत्तप्पा आहे, आणि आता इकडे मॅडम दुसऱ्या तव्यात ट्राय करतायत. बघूया आता कोणाचा उत्तप्पा बेस्ट होतो तो. अभी तो हमको देखना ही है.
त्यांना स्टाईल.
हा हा इकडे आमचा एकदम अण्णा स्टाईल झाला आहे, एकदम कर्नाटका स्टाईल.
हा रवा वाटतोय का त्यात?
हा रवा
रवा
मग ते चमच्याने फिरवा वरती असं डोसासारखं
नाही ना, तसं नाही सांगितलंय.
ना.
थांबा, होतंय,
थांबा, होतंय, झालं पाहिजे ते.
होणार.
ओ my goodness, finally आमचा इकडे डोसा उत्तप्प्याचा डोसा तयार झालेला आहे. मला वाटलं उत्तप्पा खायला मिळेल, पण मला आता डोसा खायला मिळतोय.
ते खापरोळी काय वाटते?
खापरोली खापरोली वाटते, खापरोली. पण जाऊ दे, माझा डोसा हा माझाच आहे, उत्तप्पा बेस्ट, नादच नाही.
खा मग.
आपण अल्टरनेट करू,
हम्म.
एक्सचेंज करू. बघ रे टेस्ट करून, चवच भारी आहे हो, नादच नाही.
हम्म आणि गेलाय.
आणि आहे.
आणि आहे
अरे हो, त्याच्यात मीठ टाकलेलं काय? मी नाही टाकला. सो गाईज, बरेच कष्ट घेतल्यानंतर आमचा उत्तप्पा उत्तप्प्यासारखा दिसायला लागलाय. हा बघा, फायनली. कारण की पीठ थोडंसं पातळ झालं होतं, सो आता ते घट्ट केलं आम्ही, पीठ परत टाकलं त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ. सो आता ते एकदम परफेक्ट झालं आहे उत्तप्पा. इकडे बनली आमची चटणीला फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर हे झाले दोन तीन. हा इकडे मॅडमनी डोसा बनवला त्याचा, हा छोटा मिनी डोसा आणि हा उत्तप्पा, आणि हा इकडे चौथा उत्तप्पा. सो चार प्रयत्नानंतर हा सक्सेसफुल झालेला आहे. आता चव कशी लागते ती बघूया. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे मॅडमने दोन घातलेले आहेत डोसे आणि हे माझे डोसे, सॉरी उत्तप्पा. हा, हे मॅडमचे डोसेच दिसत आहेत, हे माझे दोन उत्तप्पा आहेत. आता परत एक घालायला जातोय, ठीक आहे. सो ॲक्च्युली मला असं वाटायला लागलंय मी किचनमध्येच काम करायला पाहिजे, मी बेस्ट कुक आहे. हे बघा, असा गोल पाडला पाहिजे तो, कसा असा परफेक्ट. कसा आहे एकदम राऊंड शेप परफेक्ट.
थांबा जरा, थांबा बाजू.
हे जे आहे ना, हे हे तेवढे बुडबुडे पडले पाहिजे.
व्ह्यू बघ असलं येतं.
तिच्या व्हिडिओ कसे पडत होते असे. इकडे इकडे खड्डे दाखव, खड्डे दाखव, बघ कसे खड्डे पडतायत.
सिमेंटचे खड्डे पडतायत, भरून घ्या.
हो, खड्डे खड्डे बघ कसे पडतायत, एकदम प्रॉपर रील सारखे खड्डे है ना.
हो, पीडब्ल्यू डी वाल्यांना बोलवा खड्डे भरायला.
अरे ये ना, अरे ये ना, या.
प्रेमाने करा मग होईल बरोबर.
अरे आम्ही प्रेमानेच करतो, उगाच नाही. बघ कसं आहे उत्तप्पा
मीठ द्या तिथलं,
खड्डे पडले ना, खड्डे पडलेत.
है ना, तवा उत्तप्पा. खड्डे, हम्म, माझ्या गालावर जेवढे खड्डे आहेत ना तेवढे तिथं आहेत.
मीठ द्या, मीठ. अरे मीठ द्या.
मीठ ठीक आहे, मीठ. इकडे बघा तरी मी कसं बिना तेलाचा बनवतोय, फक्त बघा, फक्त कांदा फिरवतोय, कांदा.
अरे बिना तवा,
आणि शेप बघा ना फक्त माझ्या उत्तप्प्याचा, नुसता राऊंड शेप.
आपण तवा कुठून आणलाय ते बघा.
हा तू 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 विचारा की म्हणा ह्याच्यातले मी केलेले कुठले आणि तुम्ही केलेले कुठले. जर का त्यांनी परफेक्ट ओळखले तर त्यांना दोन डोसे फ्री.
मी दा- मी दाखवू करून? चला ह्यातले मी हे करून दाखवते.
आता नको, आता माझी कॉपी करून काय नाही, पहिलं पहिलं कॉपी करून काय उपयोग आहे.
नाही नाही नाही, कशाला कॉपी? नाही नाही नाही, का म्हणून? उलट जो पहिला झालेला त्याचं बघा ना.
पहिला कसा झालेला?
पहिला झालेला नाही, कॉपी नाही करायची, कॉपी कॉपी करायची नाही.
कॉपी नाही ना. आता आपण केले ते कॉपीच केले.
<laughs>
हो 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 हो.
ये खड्डे बघ, खड्डे फक्त. ये ये मारू का पलटी? ये कसं आहे उत्तप्पा? अरे बघ ना कसा असं एकदम बदबदीत वाजतोय बघ. काय सॉरी, टिंग टिंग वाजला. आवाज बघ
नाही येत आवाज.
पुढे पुढे असं दाखव बघ कसं हो, असं स्पंजी स्पंजी झाला एकदम. फुकट खावाले असं चालूच घेऊन जा, फुकट खावाले.
चला फुकट खाव एक, फुकट खाव दोन, फुकट खाव तीन.
लवकर लवकर इकडे लवकर इकडे.
गाणी बिणी लावून बसलाय मुन्ना.
चला चला
बरं याच्यातले आता मॅडमनी कुठले बनवले आणि मी कुठले बनवले लवकर सांग.
I will taste and then I will tell you.
तेच नको
हात धुतले? हात धुतले
हो,
हात धुतले ते बघ तसेच हात टाकून
नाही हात धुतले.
शी घाणेरडी ही बघा
काय जा.
हे चव नाहीये. काय आहे?
मालपोहे.
आम्ही डाएटवाला खातो, आम्ही फालतू काय खात नाही. पाणी जास्त तो घे ना, काय खेटायचं आहे नाही इथे तर काय घे
बघा
पण या आयटमचं नाव काय आहे?
ह्याच्यात
तांबडा मालपोहा.
का अशी लागते पण
नाही. तू ओळख काय आहे, कशाचं आहे आणि काय आहे ते ओळखायचं आहे.
कशाच आहे?
लवकर लवकर सांग.
कशाच आहे?
पीठ कुठलं आहे, कशाचं आहे ते सांग.
चुकीचं चुकीचं.
नाही, गव्हाचा आहे.
चूक हट,
उडीद.
बाई सांग.
लवकर सांगा.
भयाला द्या ना खायला.
जा लवकर खा. हात धुवून.
ओ वहिनी घ्या.
सांग पटकन.
अहो इकडे दाखवे तुमचा दाखव.
नाही, ज्वारीच्या पिठाचं आहे ते.
बरोबर, म्हणूनच टेस्ट नाही लागत आहे.
सो गाईज आता आम्ही ट्राय करणार आहे कांदा टोमॅटो उत्तप्पा. सो दीदी आता करते कांदा आणि टोमॅटो चॉप. आता हे एवढे उत्तप्पे झाले, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे येऊ दे, इकडे येऊ दे. हे बघ एवढे उत्तप्पे आता तयार झालेले आहेत. अजून एवढं पीठ बाकी आहे. सो आता म्हटलं कांदा उत्तप्पा ट्राय करूया जरासा, कसा होतोय तो बघूया. मॅडमना सांगू नकोस, मॅडमना सांगू नकोस. सो गाईज आम्ही बघतो इकडे कांदा उत्तप्पा. अशी अशी हे टाकू काय चटणी? थांब चटणी टाकू, थांब ना टाकूया, भारी लागेल.
चटणी टाक नको,
नवीन ट्राय करायला का जातोय, भारी लागेल.
तिखट टाकलंय.
दाखवतो ना onion uttappa.
ये बघ ओनियन उत्तप्पा, हे मस्त लागेल. हसते तो.
एक साईडने दिसते.
आम्ही काय केला, चूक झाले,
पिठात नाही मिक्स केला कांदा, त्याच्यावर डायरेक्ट टाकला ना कांदा. <laughs>
कुछ अलग आहे ना.
मग त्याच्यातच टाका ना, सगळे करून घ्या आणि मग एकत्र टाका त्याच्यात.
थांब ना, करतो ना, थांब आता. अरे हो हो थांबा, सगळं करणार तुम्ही, फक्त ऑर्डर सोडा, मी सगळं करतो.
एक ऑनियन.
सो गाईज फायनली आपण बनवतोय आता कांदा उत्तप्पा. हा वेगळा मिक्स केला डायरेक्ट पिठा, जसे अण्णा लोक करतात. बघूया होतोय काय. आईला गोल नाही फिरत तो, कांदा जास्त झाला काय?
ही मालपोई वाटतात सगळे.
मालपोहे
हम्म.
हा होतोय चांगला. मग करू हेच
तेच कर.
कांदे पोहे. हे आपला कांदे पोहे म्हणतोय, कांद्याचं उत्तप्पे बनवू काय? हा मिक्स करू सगळा आहे आपल्याकडे ना, बस झाला, चांगला लागेल.
हम्म. थांब पहिला टेस्ट करून बघूया.
काय काय ए कांदा उत्तप्पाच करू का?
अरे पण एका साईडला जाते कांदा.
कांदा उत्तप्पा चांगला होतोय,
त्यांना बोलव पहिला इकडं.
मस्त लागेल. चलो कांदा उत्तप्पा, लगेच प्लॅनिंग चेंज.
ठीक.
कसं झालंय?
मस्त.
कसला आहे?
ज्वारी ज्वारीच्या पिठाचं.
कसला तरी हाय. हम्म.
हं, आता सांगते सांगितल्यावरती.
मग अशी तुम्ही ते पीठ हे करत होतात ना, मिक्स करत होतात.
हम्म, हम्म.
तेव्हाच सांगत होता.
तुझा आवाज नाही येत पण जोरात बोल.
हुशार तुझी माझी बायको.
नको.
आपले शेफ अजून आले नाहीये. शेफ झालं का?
झाला शेवटचा.
कुठं वर नेतो?
काय
हे काय दोन तीनच ठेवले आहेत.
मग तीन तुझ्या पुरते बस झाले.
हे मी तर दोनच खाल्ले मी.
चल माग नको.
नको
अरे खाऊन तर बघा आधी.
मी नाही,
किती वेळ खाणार आहेस?
तू नाही मुन्नान सगळे खाल्ला.
हम्म. म्हणून जबरदस्ती संपवलं.
सो गाईस एक नंबर टेस्टी टेस्टी झालेत, खतरनाक. तुम्ही पण ट्राय करा, रेसिपी सगळी सांगितली.
मी एक पण नाही घालणार यार.
रडू नको घाई घाई, आठवण येई डोशांची, हे तीन खा तुझ्यासाठी. हो खाऊन तर बघ.
अरे दोन तर खाऊन बघा आधी, मग समजेल.
म्हणजे याचा अर्थ खराब आले.
नाही नाही मस्त आहे.
हे पहिले स्टार्टिंगचे आहेत.
हे नाही स्टार्टिंगचे कसे.